याला म्हणतात जबरा प्रश्न, लई वेळा रिपीट झालेला आहे. प्रश्न बघ काय दिसतो, 1857च्या उठावाच्या वेळी कानपूरचे नेतृत्व कोणी केले होते? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, नानासाहेब पेशवे. 10 पेक्षा अधिक वेळा हा प्रश्न तुमच्या परीक्षांमध्ये रिपीट झालेला आहे. संपूर्ण माहिती आपण व्हिडिओमध्ये घेणार आहोत, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कानपूरचं नेतृत्व केलं होतं नानासाहेब पेशवे व त्यांचा सेनापती tatya tope यांनी केलं होतं. तुम्हाला असाही प्रश्न विचारला आहे की tatya tope हे कोणाचे सेनापती? नानासाहेब पेशवे. संपूर्ण माहिती आपल्या पुस्तकात आपण कव्हर केलेली मित्रांनो. अशा प्रकारे म्हणजे एक प्रश्न आणि त्याचं सखोल विश्लेषण दिलेलं असतं. 1857च्या उठावावर पोलीस भरतीमध्ये आतापर्यंत जेवढे प्रश्न आलेले असतील सगळ्या प्रश्नांचं सखोल विश्लेषण म्हणजे एक मुद्दा आणि त्याचं सखोल विश्लेषण आपल्या पुस्तकात दिलेलं आहे. पोलीस भरती ग्रंथ जर तुम्ही घेतलं नसेल तर घेऊन टाका, सध्या ऑफरमध्ये चालू आहे. बाकी पुढचा भाग या ठिकाणी दिसतोय बघा, कानपूरमध्ये विठूर हे क्रांतिकारकांचे प्रमुख केंद्र होते. 1 एप्रिल 1857 रोजी कानपूरमध्ये नानासाहेब पेशवा बनल्याचा व कंपनीचे राज्य नष्ट झाल्याचा फतवा हिंदू व उर्दू भाषेमधून निघाला होता. 1859 मध्ये tatya tope यांना फाशी देण्यात आली, तर नानासाहेब पेशवे यांनी नेपाळमध्ये पलायन केलं. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा. अशाच प्रकारची अत्यंत महत्त्वाची परीक्षा माहिती बघण्यासाठी फॉलो करायचं विसरू नका.